नमस्कार, मी Vinay Kamble. आपण पाहतात REPUBLICAN VOICE24 news, आवाज तुमचा बातम्यांची. आपण एक विशेष मुलाखत घेणार आहोत. देगलूर बिलोली विधानसभेचे इच्छुक उमेदवार नागनाथ वाडेकर आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ते जिल्हा समन्वयक आहेत आणि जिल्हा परिषद सदस्य आहेत. तर सर, आपलं स्वागत आहे REPUBLICAN VOICE24 मध्ये.
नमस्कार.
सर, येणारी देगलूर बिलोली विधानसभा आहे, तुम्ही इच्छुक उमेदवार आहे, कसं बघता येणारी विधानसभा?
मागच्या 2009 पासून मी या मतदारसंघात विधानसभेसाठी प्रयत्नशील आहे. मला मागच्या 30 वर्षापासून मी उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षामध्ये कार्यरत आहे. मी दुसऱ्या पक्षामध्ये आजपर्यंत कुठल्याही पक्षामध्ये मी प्रवेश केलेला नाही. माझं जन्म याच पक्षामध्ये झाला आणि मृत्यू पण ह्याच पक्षामध्ये होणार आहे. मी एक रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे आणि मी जेव्हापासून कार्य करीत आहे तेव्हापासून सामाजिक कार्यामध्ये अतिशय वाहून गेलेला एक कार्यकर्ता आहे. कुठलंही कार्य असेल, कुठलंही छोटं असेल, मोठं असेल, कोणाचे सुख असेल, दुःख असेल, तरी पण मी त्या कार्यक्रमामध्ये त्यांच्या सुखादुःखामध्ये सहभागी आहे. त्यानंतर खरं म्हणजे मी सामाजिक कार्य हे लोकांच्या सुखादुःखात तर जाणारच, परंतु पक्षाच्या ध्येय धोरणापासून आणि मी एकतर ज्या पक्षाचे आक्रमक आंदोलन आहेत त्या आंदोलनामध्ये देखील मी आवर्जून सहभाग घेत आहे. आजपर्यंत कुठल्याही कार्यक्रमामध्ये मी नाही असं नाही, तरी पण माझ्याकडे सर्व गुण असतानाही 2009 पासून माझ्याकडे मी या पक्षाचा पदाधिकारी कार्यरत असताना मी जिल्हा परिषद सदस्य होतो, माजी उपजिल्हा प्रमुख पण होतो आणि आता जिल्हा समन्वयक आहे. आणि या ठिकाणी म्हणजे या ठिकाणी मी 2009 पासून मी कार्यरत असतानाही या शिवसेना पक्षाने या ठिकाणी सुभाषराव साबणे असताना त्यांनी असताना मला संधी मिळाली नाही, तरी पण मी पक्षाच्या कुठल्याही पडक्या काळामध्ये देखील मी पक्षासोबतच आहे आणि यावेळेस मी 100% निवडणूक लढविण्यास इच्छुक आहे. तसं मी पक्षाकडे मागणी केलेली आहे. उद्धव साहेब, आदित्य साहेब, संजयजी राऊत साहेब, विनायकजी राऊत साहेब, विश्वनाथजी नेरुरकर साहेब, अनिलजी देसाई साहेब आणि बबनरावजी थोरात साहेब या सर्व नेत्यांना मी माझ्या जिल्हा प्रमुख आणि सर्व पदाधिकारी या मतदारसंघातले सर्वचे सर्व पदाधिकारी माझ्या पाठीशी आहेत आणि मीच त्यांना सोबत घेऊन मुंबई येथे 4 दिवस थांबून आणि मी निवेदनाच्या आधारे मी मागणी केलेली आहे.
तर एकूणच त्यांच्याकडून कसा परिस्थिती आहे, काय सांगा?
त्यांनी म्हणले की यापूर्वी आमची आघाडी आहे, आघाडीमध्ये खरं म्हणजे ज्या पक्षाचे त्या पक्ष ज्या रनिंग ज्या पक्षाचे आमदार आहेत त्या पक्षालाच ही उमेदवारी जाणार असं म्हणले, परंतु या ठिकाणी जे काँग्रेसचे उमेदवार होते, काँग्रेसचे आमदार होते, त्या आमदारांनी या ठिकाणी गद्दारी केलेली आहे आणि माजी आमदारी आणि आजी आमदार या दोन्ही पण गद्दारी केल्यामुळे या ठिकाणी आम्हाला आणि मागच्या या मतदारसंघातले 52 खेडे हे मुखेडमध्ये होते, त्यावेळेस देखील पूर्णपणे आमचा 2 वेळेस आमदार आहे, आमदार सुभाषराव साबणे यांनी आमदार होते आणि त्याच्यानंतर 2014ला पण 2014ला सुभाषरावजी साबणे साहेब यांनी देगलूर बिलोली मतदारसंघातून आमदार झाले. तरी या त्याच्यानंतर दोन वेळेस आमचा या ठिकाणी सभापती होते पंचायत समितीवर, जिल्हा परिषद सदस्य होते आणि मार्केट कमिटीवर आमचे सदस्य होते आणि या ठिकाणी त्यानंतर नगरपालिकेवर आमचा नगराध्यक्ष होतं. हे सर्व पार्श्वभूमी जर बघितलं असता तर आज आमची बाजू बळकट आहे आणि हा आमचा बालेकिल्ला आहे, म्हणून मी या ठिकाणी शिवसेना या पक्षाकडून दावा करीत आहे. तरी या मला 100% खात्री आहे की माझ्या पक्षाने माझ्या उमेदवारीचा विचार करेल आणि मला उमेदवारी देईल आणि मी या ठिकाणी माननीय महेशजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली 100% कार्य करून आज 100% या ठिकाणी आम्ही उमेदवारी जिंकणार म्हणजे जिंकणार.
एकूण तुमची म्हणजे सकारात्मक चर्चा झाली असं चित्र आहे.
हो, मला सर्व नेत्यांनी होकार दिले आहे किंवा तुम्ही कामाला लागा आणि आपण वाटाघाटीमध्ये पक्षाचे जे काही आघाडीचे वाटाघाटी आहेत त्यामध्ये 100% आपण सोडून घेऊ आणि तुम्हाला आम्ही यावेळेस उमेदवारी देऊ असं सर्व नेत्यांनी मला शब्द दिलेले आहेत.
तर एकूणच देगलूर बिलोली विधानसभेचे जे आमदार होते की जिथे क्षमता पकडून ऐन निवडणुकीच्या तोंडावरती त्यांनी भाजपवासी झाले, म्हणून याचा फायदा उबाठाला या ठिकाणी होताना दिसून येतोय.
100% होणार, कारण या ठिकाणची जनता अतिशय सुज्ञ आहे. कारण या जनता अतिशय सुज्ञ असल्यामुळे या ठिकाणी कोण गद्दारी करले, कार्यकर्त्याशी गद्दारी केलं, या ठिकाणी सामाजिक कार्य न करता या ठिकाणी जनतेशी गद्दारी केलं, हे पूर्ण जनता ओळखून आहे. म्हणून आजी बी माजी बी दोन्ही बी आमदार हे फक्त घर भरण्याचं, स्वतःचा परिवार मोठा करण्याचा प्रयत्न केले आहे. या ठिकाणच्या कार्यकर्त्याचा विचार केला नाही, मतदारांचा विचार केला नाही, ना एखाद्या कुठलंच युनिट या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला नाही. आणि तर लोकांचा जर विचार केला असता, या मतदारांचा विचार केला असता तर एखाद्या लोकांसाठी लोकहितासाठी काही कार्य केले असते, परंतु आजपर्यंत कुठलंच त्यांनी कार्य केलेले नाहीत. स्वतःचं घर भरून घेण्यासाठी मग्न झालेले आहेत. आज त्यांनी मस्त आलिशान बंगला बांधले, यांनी पण नांदेडसारख्या ठिकाणी बंगला बांधले, सांगलीसारख्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शेती घेतले, परत इकडे अनेक ठिकाणी शेती घेऊन अनेक आपल्या परिवाराचा कसा मोठा परिवाराचा लाभ होईल आणि परिवार कसा मोठा होईल याकडेच लक्ष दिले आहे. म्हणून दोन्ही आमदारला यावेळेस 100% या ठिकाणची जनता त्यांची जागा दाखवून देणार आहे आणि त्यांनी यापुढे आमदार म्हणून येणार नाहीत, माजी आमदार म्हणूनच येणार आहेत.
तर एकूण तुम्ही जसं सांगताय की तुम्ही अनेकदा पक्षाशी एकनिष्ठ राहिलेला आहात आणि इथल्या देगलूर बिलोलीचे आमदार जे होते ते ऐनवेळी निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी भाजपशी झाले आहेत. एकूण तुमचे प्रचार दौरे देखील चालू आहेत की एकूण गावामधला प्रतिसाद कसा आहे?
अतिशय उत्तम आहे, अतिशय उत्तम आहे. पब्लिक बोलून दाखवत आहे की बुवा यावेळेस नवीन चेहरा पाहिजे, आजी नाही माजी नाही, नवीन चेहरा पाहिजे. 100% तुम्ही विजय होणार आहात, तुम्ही कामाला लागा, असं म्हणून जनतेमधून देखील मला प्रतिसाद अतिशय मोठ्या प्रमाणात मिळत आहे.
तर एकूण तुम्ही जसं म्हणताय की आणि इथे एक महत्वाचा मुद्दा एकूण येत आहे की स्थानिक उमेदवार इथला असावा, एकूणच नागरिकांमध्ये मोठी चर्चा आहे.
हो, सत्य आहे. कारण या ठिकाणी सुहासराव साबणे हे बाहेरचे उमेदवार आणि जितेश अंतापूरकर देखील या ठिकाणचे खरे स्थानिक होऊ शकत नाहीत, कारण त्यांचं परिवार पूर्ण मुंबई येथे स्थायिक होतं. स्थायिक झाल्यामुळे या लोकांशी नाळ त्यांचं जोडलेले नाही. सामाजिक कार्य म्हणजे त्यांना कसल्याच प्रकारची माहिती नाही. त्यांनी फक्त काय केले म्हणजे वडिलाच्या नावाखाली त्याला सहानुभूती मिळाली म्हणून तो आमदार झाले आणि शिवसैनिक अतिशय जीवापाड त्यांच्यावर एक साथ देऊन आणि रात्रंदिवस दिवस हे करून कार्य करून त्यांना अहोरात्र मेहनत करून त्यांना विजय केले, परंतु त्याची जाणीव त्यांनी अजिबात ठेवली नाही आणि आम्हाला निव्वळ वाऱ्यावर सोडले, कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडले, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडले, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडले आणि स्वतःचं घर कसं भरेल म्हणून या ठिकाणी तुम्हाला चित्र माहितीच आहे की काय केले कालच्या विधान परिषदेमध्ये, हे चित्र तुम्हाला माहितीच आहे.
मुद्दे काय वाटतात, विकासाचे मुद्दे काय वाटतात?
विकासाचे मुद्दे या मतदारसंघात खरं म्हणजे हा मतदारसंघ 3 राज्याच्या सीमेवर अतिशय शेवटच्या ठिकाणी बसलेले आहे. पण या ठिकाणी खरं म्हणजे इथल्या सुशिक्षित बेकारांसाठी, लोकांच्या आपल्या शेतकऱ्यांसाठी आणि इथल्या गोरगरिबांसाठी नवीन नवीन योजना आणून नवीन नवीन जे काही एखादा मोठा कारखाना म्हणा, एखादा शैक्षणिक दृष्ट्या एखाद्या मोठा महाविद्यालय म्हणा, सुशिक्षित बेकारांसाठी एखाद्या MIDCच्या MIDC मध्ये मोठमोठे युनिट आणून या ठिकाणच्या सुशिक्षित बेकारांचा विचार केला पाहिजे होतं आणि शेतकऱ्यांचा विचार केला पाहिजे होतं की या ठिकाणी आपल्या बाजूला लेंडी प्रकल्प आहे. लेंडी प्रकल्प जर पूर्ण झालं असेल तर या ठिकाणच्या दोन्ही मतदारसंघ, दोन्ही तालुक्याच्या लोकांचं सिंचनाचा प्रश्न मोठ्या प्रमाणात सुटेल आणि प्रत्येकाच्या शेताला पाणी मिळेल आणि शेतकरी राजा सुखी होईल, हे मी आज या ठिकाणी गवाही देतो.
एकूणच रेल्वे मुद्दा देखील अनेकदा गाजत आलेला आहे, काय सांगा?
रेल्वेचा मुद्दा असा आहे की मागच्या बऱ्याच दिवसापासून हा रेंगाळलेला प्रश्न आहे, परंतु इतर नेतृत्व खंबीर नसल्यामुळे त्यांनी या याच्याकडे म्हणजे या प्रकरणाकडे दुर्लक्ष केल्यामुळे सेंट्रल गव्हर्नमेंटने याकडे अजिबात लक्ष दिलेलं नाही, कारण इतर नेतृत्वच लूज आहे, नेतृत्व पूर्णपणे कार्यरत नाही, नेतृत्व गंभीर पाहिजे. हा मतदारसंघामधून रेल्वे जाणार आणि इथं फार काही लोकांना म्हणजे रोजगाराचा संधी उपलब्ध होईल आणि दळणवळणाचं साधन तयार होईल, परंतु या ठिकाणी या नेतृत्व दिशाहीन असल्यामुळे इथं रेल्वेचं काम पूर्ण होऊ शकलेलं नाही.
तर एकूण तुम्ही आता स्थानिक उमेदवार कावळगावातले आहात आणि एकूणच गावामध्ये देखील चर्चा आणि तुम्ही प्रचार करत असताना कसा एकूणच लोकांमध्ये तुमच्याकडून एक उबाठाला आम्ही काही बातमी कव्हर केली होती, उबाठाला सीट मिळाली पाहिजे इथली एक सांगतायत, तर कसं बघताय, काय लोकांचं म्हणणं आहे?
मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो, या ठिकाणचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख यांनी मागच्या 40 वर्षापासून अतिशय मेहनतीनं कार्य करत आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली जवळपास 500 कार्यकर्ते आज या मतदारसंघामध्ये तयार आहेत की बाबा हे मतदारसंघ शिवसेनेलाच सुटलं पाहिजे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सुटलं पाहिजे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षाचा उमेदवार राहिला पाहिजे आणि विजय झाला पाहिजे आणि विजय आम्ही करण्यासाठी तयार आहोत.
एकूणच आपल्यासोबत नागनाथ वाडेकर होते आणि ते नांदेड जिल्ह्याचे जिल्हा समन्वयक आहेत आणि माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि एकूणच ते एकनिष्ठ म्हणून आतापर्यंत शिवसेनेसोबत आलेले आहेत. त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटासोबत कायमस्वरूपी एकनिष्ठ म्हणून काम केलं. तर येणाऱ्या काळामध्ये मात्र बघावं लागणार आहे की त्यांना ही उमेदवारी ठाकरे गटाकडून मिळणार आहे काय. Republican 24 news, Deglur.